आज आपण चवीला खूपच छान लागणारी बेकरी स्टाईल recipe घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ती पाहणार आहोत. एक मोठ्या आकाराची कढई किंवा बाउल घ्यायचा आहे. आता यावरती चाळण ठेवून त्यामध्ये एक वाटी मैदा घालून घ्यायचा आहे आणि हा मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण एक वाटी मैदा घेतलेला होता, अजून आपल्याला अर्धी वाटी मैदा यामध्ये घालून घ्यायचं आहे. एकूण मिळून एक आणि अर्धी म्हणजे 1.5 वाटी मी मैदा चाळून या कढईमध्ये घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये 1 चमचा ड्राय ईस्ट आहे ते घालून घ्यायचं आहे. 2 चमचे रेग्युलर जी आपण साखर वापरतो ती 2 चमचे साखर यामध्ये घालून घ्यायची आहे. आता आपण हे ईस्ट आणि साखर आहे ते मैद्यामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात. सोबतच मी 1 कप गरम दूध घेतलेलं आहे. दूध वापरताना नेहमी गरम दुधाचाच वापर करायचा. आता आपण घेतलेलं दूध आहे त्यातील अर्ध दूध या मैद्यामध्ये घालून घेऊयात आणि थोडंसं दूध बाजूला ठेवून देऊयात. गरज वाटली तर आपण अजून हे राहिलेलं दूध यामध्ये घालून घ्यायचं. आता आपण थोडंसं दूध यामध्ये घालून आपल्याला याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. दूध लागेल तसं आपल्याला यामध्ये घालत राहायचं आहे आणि अशा पद्धतीने हा गोळा मळून घ्यायचा आहे. हे पीठ मळण्यासाठी मला संपूर्ण 1 कप दूध लागलेलं आहे. आता 2 चमचे बटर घेतले ते आपल्याला मळलेल्या गोळ्याला लावून घ्यायचं आहे आणि किचन ओट्यावरती हा गोळा घेऊन आपल्याला एकसारखं पीठ मिळून येईल इथपर्यंत मळून घ्यायचं आहे. बटर लावून घ्यायचं किंवा तेल लावलं तरीही चालेल आणि अशा पद्धतीने आपल्याला अगदी मऊसूद याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला हे पीठ घडीच्या मधोमध घेऊन एकसारखं मळून घ्यायचं आहे. म्हणजे ज्यावेळेस हे पीठ फर्मेट होईल त्यावेळेस ते सहजरित्या फर्मेट होईल. आणि आता झाकण ठेवून 2 तासासाठी असंच बाजूला ठेवून देऊयात. 2 तासानंतर उघडून पाहिल्यानंतर हे पीठ अशा पद्धतीने फुलून आलेलं आहे. चांगलं पीठ फर्मेट झालेलं आहे. आता आपल्याला हा गोळा पुन्हा एकदा एकसारखा मळून घ्यायचा आहे. हाताला थोडं बटर किंवा तेल लावून घ्यायचं आणि हा गोळा आपल्याला पुन्हा एकदा एकसारखा मळून घ्यायचा आहे. मळण्याआधीच मी सुरीने याचे 2 भाग कट करून घेतलेले आहेत. त्यातील एक भाग बाजूला ठेवून द्यायचा, एक भाग मी हाताने अशा पद्धतीने याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता हा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. लाटण्याला आणि किचन ओट्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हा गोळा आपल्याला अगदी जाडसर लाटून घ्यायचा आहे. पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, अशा पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. लाटल्यानंतर आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने लहान लहान आकारामध्ये याच्या पुऱ्या ज्या पद्धतीने आपण कट करून घेतो तशा आकारामध्ये लहान लहान पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत.
राहिलेली एक्स्ट्राची कणिक आहे ती आपण बाजूला करून घेऊयात. आता आपल्याला याला डोनेटचा आकार देऊन घ्यायचा आहे. ज्या शेपमध्ये तुम्हाला कट करायला आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही हे कट करून घ्या. मी अशा पद्धतीने हे कट करून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्राची कणिक आपल्याला बाजूला करून घ्यायची आहे. राहिलेल्या कणकेचे आपण अशाच पद्धतीने डोनेट बनवून घ्यायचे आहेत, पण हे डोनेट मी मधून कट करणार नाही आहे, हे असेच ठेवणार आहे. एक ताट मी अशा पद्धतीने बनवून घेतलेलं आहे आणि दुसरं ताट अशा रिंगच्या आकारामध्ये कट करून घेतलेलं आहे. गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल हलकं गरम झालं की तेलामध्ये आपल्याला हे डोनेट तळण्यासाठी घालून घ्यायचे आहेत. तुम्ही हे चांगले बेक करून घेतले तरीही चालतील. मी तेलामध्ये तळून घेत आहे. तेलामध्ये टाकल्यानंतर वरच्या बाजूने आपल्याला त्यावरती तेल घालून घ्यायचं आहे आणि अगदी तांबूस रंगाचे होईपर्यंत, आतपर्यंत जाळीदार होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तळल्यानंतर बाहेर काढून घ्यायचे. हे तळत असताना आपल्याला अगदी गॅस लहान ठेवायचे, म्हणजे आतपर्यंत चांगले पोकळ असे तळले जातात. आता जे आपण प्लेन डोनेट बनवलेले आहेत, ज्यांना आपण एकसारखा गोलाकार आकार दिला आहे, तेही तेलामध्ये तळण्यासाठी घालून घ्यायचे. हेही आपल्याला असेच अगदी डार्क तांबूस रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तळत असतानाच हे छान असे टम्म फुगले जात आहेत, तुम्ही पाहू शकता. यालाही रंग खूप छान आलेला आहे. आता हे तळलेले डोनेट आहेत तेही आपण तेलातून बाजूला करून घेऊयात. अगदी झटपट तळले जातात, जास्त वेळ लागत नाही आणि जास्तही तेल यामध्ये शोषलं जात नाही. कमी तेलकट हे डोनेट तयार होतात. तुम्ही पाहू शकता खूपच क्रिस्पी झालेले आहेत, रंगही खूप छान आलेला आहे. तुम्हाला मी एक डोनेट तोडून दाखवते. आतून जाळीदार असा हा डोनेट तयार झालेला आहे. आता आपण या डोनेटमध्ये क्रीम भरून घेऊयात. इथे मी घरच्या घरी बटर आणि पिठी साखरेची क्रीम बनवलेली आहे. आपल्याला तयार केलेले डोनेट सुरीच्या सहाय्याने मधोमध कट करून घ्यायचे आहेत आणि तयार केलेली बटर आणि पिठी साखरेची क्रीम आहे ती यामध्ये भरून घ्यायची आहे अशा पद्धतीने. जर तुम्हाला अशा डोनेटमध्ये जरी क्रीम भरायची असेल तरी तुम्ही याला एखादा होल पाडून पायपिंग बॅग असते त्याने आपल्याला ही क्रीम याच्या मधोमध भरून घेतली तरीही चालेल. मी हे डोनेट अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने क्रीम कशी भरायची ती तुम्हाला दाखवलेली आहे. मी बनवलेली बटर आणि साखरेची क्रीम बनवायला खूप सोपी आहे. तुम्ही याऐवजी चॉकलेट सिरप वापरलं तरीही चालेल. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.